मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया, मुंबई येथे 26/11चे अतिरेकी भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी बीड येथील यंग बॉईज पोलीस संघटनेचे प्रदेश अध्यक्ष श्री भाऊसाहेब दुबाले यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे सभापती राहुलजी नार्वेकर, राज्यमंत्री अतुलजी सावे, बदनापूरचे नवनिर्वाचित आमदार नारायण राव कुचे यांनी दिवंगत पोलीस हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, डॉक्टर जहांगीर पठाण, सुबान मौलाना, शेरखान पठाण व अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच विहामांडवा येथे राजमाता शाळेत संविधान दिन साजरा करण्यात आला. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी मंगळवारी राष्ट्रमाता जिजाऊ विद्यालयात संविधान दिन अतिउत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर शिंदे sir, Khedkar sir, Dubalkar sir, Dukre sir, Shaikh sir, Bachate sir, Bodke sir, Shrimati Kache madam, Shrimati Gabhud madam यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. विद्यार्थ्यांनी संविधानाविषयी प्रार्थनेचे पठण केले. खेडकर सर, डुकरे सर यांनी संविधानाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.